शांत राहा, शांत.
हिंगोलीवाले थांबू द्या, हिंगोलीवाले थांबू द्या, आपल्या मागं.
अहो जरासा सांगा ना. शांत बसा.
थोडं शांत बसा आता प्लीज.
सर्व पत्रकार बांधवांचे हार्दिक स्वागत.
दादा एक मिनिट,
चला लवकर चला, पुढे जायचं, चला.
दादा थोडस फ्रेम मध्ये ना दादा, थोडं मागे सरक ना. ऐक ना, ऐक ना, तुला बी दिसेल, तुला बी दिसेल, थोडं मागे सरक.
तुम्ही
अरे फ्रेम मध्ये येऊ लागला ना भाऊ, तुला वेळ चाललेला आहे ना यार, भांडायला थोडीच आलेला तू इथं, थोडं बाजूला सरक.
स्थानिक लोकांना थोडस ऍडजस्ट करा.
चलो रोल. Patil साहेब तयार? Patil साहेब काय म्हणाल, पहिला दिवस होता मराठवाड्याच्या दौऱ्याचा, कालचा दिवस कसा होता? खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद तुम्हाला भेटल्याची चर्चा सगळीकडे आहे, काय म्हणाल तुमची भावना?
काय मला प्रतिसाद म्हणण्यापेक्षा समाजाचीच ती खदखद आहे. समाजाला असं वाटतं का आम्ही भोगलंय, पण आमच्या लेकराला भोगायची वेळ आता येऊ नये म्हणून समाजानंच हे आंदोलन पूर्ण हातात घेतलेलं आहे 10 महिन्यापासून. स्वतःच्या लेकराला न्याय दिला पाहिजे ही भावना घराघरातल्या करोडो मराठा समाजाची. स्वतःहून मराठा समाज स्वतःचे कामं सोडून या रॅलीमध्ये, या आंदोलनामध्ये, या सभेमध्ये सहभागी होतोय. याचं मूळ कारण असं आहे की ही आक्रोश हे स्वतःच्या मुलाला न्याय मिळावा म्हणून हे सरकारनं समजून घेणं खूप गरजेचं आहे आणि ते सरकार समजून घेईल अशी एक आंदोलक म्हणून, एक मराठा समाजाची भावना म्हणून आम्हाला आशा आहे की सरकार 100% ते समजून घेईल आणि मराठी मात्र घरात बसायला तयार नाहीत आता न्यायासाठी.
लक्ष्मण हाके म्हणतायत की विधानसभेमध्ये तुम्ही किती उमेदवार पाडा, मात्र काही फरक पडणार, ओबीसी मधून आरक्षण मिळणार नाही.
त्यांना विरोधक मानलं नाही, कधी मानणार नाहीत आम्ही, त्यांच्या प्रश्नाला कधी उत्तर देत बी नाहीत, कारण ज्या माणसाला आपण शत्रू आणि विरोधक मानत नाहीत त्यांना बोलायचं नसतं. हे सगळा करता करविता छगन भुजबळ आणि छगन भुजबळ हे घडून आणतायत.
Manoj Jarange प्रत्येक आंदोलनामध्ये भूमिका बदलतात म्हणतात.
ते सगळ्यांना महाराष्ट्राला माहिती आहे, मीडियाच्या बांधवाला माहिती आहे पहिल्या दिवशीची मागणी काय ना आज काय.
Patil, प्रश्न असा आहे की आतापर्यंत तुम्ही
Patil, तुमच्या अनेक रॅली बघितल्या, कालच्या रॅलीमध्ये फक्त मराठे दिसले नाही, त्यामध्ये इतर समाजाचा सहभाग मोठा होता. मुस्लिम असतील, दलित असतील, काही ओबीसी बांधव सुद्धा या याच्यामध्ये होते. हे परिवर्तन आहे काय? कारण एकीकडे दोन समाजामध्ये दरी असं सांगितलं जात आहे, पण तुमच्या याच्यामध्ये सर्व जातींचा समावेश दिसू लागला.
त्याचं कारण असं की छगन भुजबळ जे करतायत ते सामान्य ओबीसी बांधवांना, दलित बांधवांना, मुस्लिम बांधवांना चांगलं वाटत नाही. जातीवाद पसरवणं, दुसरं गोष्ट की मराठ्यांच्या नोंदी सापडलेल्या असून रद्द करा म्हणणं, म्हणजे <clears throat> सामान्य ओबीसींना सुद्धा वाटतं, सामान्य दलित बांधवांना, मुस्लिम बांधवांनाही वाटतं, जर नोंदी सापडल्या असतील सरकारी तर आपण फुकट भांडण काय विकत घेतात आपले नेते, हे त्यांना वाटायला लागलं. हा, नसत्या नोंदी सापडल्या, मराठ्यांचं गॅजेट नसतं, ओबीसीच्या यादी जी तयार झाली मंडल कमिशनच्या अगोदर पण होती की 83 क्रमांकाला जर मराठा आणि कुणबी आहे तर आपल्या नेत्यानं जाणून बुजून काही आमिषे आपल्या नेत्याला दिलीत की काय, का हे मराठ्यांचं भांडण विनाकारण उकरून घेऊन सामान्य ओबीसीत आणि सामान्य मराठ्यात भांडणं लावायचं काम करायला लागलेत, हे त्यांच्या लक्षात आले. म्हणून ते सगळ्या जाती धर्माचे लोक रॅलीमध्ये सहभागी व्हायला लागलेत. आता तरी सरकारनं आणि ओबीसीच्या मुकादम जो आहे येवल्याचा, त्याने सगळ्याचा कार्यक्रम लावलाय, ओबीसीत आणि मराठ्यात भांडणं लावायचा, त्या मुकादमानं तरी समजून घेणं गरजेचं.
पण हाके तुमच्या विरोधात नेहमी बोलताय, पण तुम्ही सतत म्हणताय की मला धनगर समाजाचं कुणीही माझ्या विरोधक नाही आहे, ओबीसी समाजाचं कुणी विरोधक नाही आहे. तुमच्या टीका होत असली तर ही तुमची भूमिका काय आहे?
नाही नाही, आता शेवटी काय असतं, ज्यावेळेस आपण कोणाला विरोधक मानत नाही, शत्रू मानत नाही, पण आता समोरच्याने ते काय म्हणतात ना, भांडण विकत घेतल्यासारखंच करायचं, त्याला पर्याय नाही आमचा. पण आमच्याकडून कधीच ओबीसी बांधवाला गावखेड्यातल्या एकाही मी आजपर्यंत 10 महिन्यात दुखवलेलं नाही, कोणत्या नेत्याला पण नाही, त्यांच्या कोणाच्याच. ते एकटा सोडता, त्याला सोडणार नाही, कारण त्यांनी ओबीसीचं सुद्धा वाटोळं केलेलं आहे आणि मराठ्यांचं सुद्धा. इतकं ते जर स्वतःच्या ST आरक्षणासाठी लढले असते तर आत्तापर्यंत ST आरक्षण धनगर बांधवाला मिळालं पण असतं.
तर आपली विधानसभेची कशी तयार राहील? आपल्याला जर आरक्षण नाही मिळालं तर विधानसभेची आपली तयारी कशी राहील?
आता ते 13 तारखेपर्यंत शंभूराजे साहेबांवरती विश्वास टाकलेला आहे. 100% आम्हाला ओबीसीतून आरक्षण मिळत. आमच्या मागणीप्रमाणे सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावेत ही पहिल्या दिवसापासून मागणी बदललेली नाही. कुणबी आणि मराठा एकच आहे. 83 क्रमांकाला ओबीसीच्या यादीवरती कुणबी आहे, ज्या 180 जाती घातल्या, आता त्या 300, 350, 400 झाल्या. म्हणजे बाकीच्या जाती ह्या पोट जाती उपजाती म्हणून घातल्यात, त्यांचा आणि यांचा व्यवसाय एकच आहे म्हणून त्यांनी घातल्यात. मग कुणबी मराठ्यांचा व्यवसाय शेती आहे, बाकीच्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा व्यवसाय शेती आहे. मराठ्यांची पोट जात म्हणून कुणबी ओबीसी आरक्षणात जात नाही का? बाकीच्या कशा गेल्या? त्यांचा आमचा व्यवसाय तर एकच आहे, त्यांचा आमचा रोटी बेटी व्यवहार पण होतो. जे तुमचे निकष आहेत ते आम्हाला का लागू होत नाही? ही पहिल्या दिवसापासूनचीच मागणी, मागणी बदललेली नाही. आणि कोणी किती म्हणलं बदलली तर ती बदलत नाही. हैदराबादचं गॅजेट आहे, Satara संस्थांचं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे, सरकारी नोंदी आहेत, फक्त त्यांना बोलता येत नाही. म्हणून छगन भुजबळांनी एक काम केले, एक 10-20 जण हाताखाली धरलेत आणि बळच बोलायला लावलेत. म्हणजे नाही का, आपल्याला एखाद्या संग जर भांडण करायचं असलं, समोरचा नसला करीत बी तरी उगाच गुताडा द्यायचा, त्याला पेटावायचं कुठून तरी. धनगर बांधवांचं मराठ्यांचं काहीच झालेलं नाही बाबा कधी. कशाला तुम्ही धनगर बांधवात आणि मराठा बांधवात भांडण लावताय? NT VJNT मध्ये तुमचा वेगळा प्रवर्ग आहे, तुमच्या याला नाही धक्का लागत. साधा येडा माणूस सुद्धा सांगू शकतो की ही 19% लढाई 27% आरक्षणातले नाहीये. वेगळा प्रवर्ग आहे NT VJNTचा. धनगर बांधवांचा आणि वंजारी बांधवांच्या आरक्षणाला मराठ्यांमुळेच नाही, कोणामुळे धक्का लागत नाही. देव जरी आला तरी त्यांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. इतकं कळत असून सुद्धा बळच तुम्ही भांडण विकत घ्यायला लागलात त्या येवल्यावाल्याचं ऐकून, हे तुम्हाला तरी शोभतंय का?
का तुमच्या समाजाला समजतंय की हे फुकट भांडण घ्यायचं काम आहे, तुम्ही तुमच्या ST आरक्षणासाठी लढा ना, कोटी ना मराठा पुढे राहील तुमच्या ताकदीनं तुमच्या पाठीशी उभा राहील. मी आज सांगतो तुमच्या आरक्षणासाठी, गोरगरीब धनगर बांधवांच्या आरक्षणासाठी, ST आरक्षणासाठी तुम्ही लढा, सगळ्यात पुढे Manoj Jarange उभा राहील.
Patil, छगन भुजबळ यांच्या पाठीमागं म्हणजे सरकारची मोठी ताकद आहे असं काही वाटतं का तुम्हाला?
हो, ते तसं करूच शकत नाही. मग ते आताच मधून आलेलं आहे का देतील मध्ये टाकून, मग त्याचं नाही ऐकलं, ते सरकारचंच काम आहे, सरकार त्याला सांगतंय म्हणून ते करतोय.
आपले सगळे सोयरे पण सुद्धा मागणी आहे बघा सगळे.
काल तुम्ही असं म्हणाले की जे आपल्याला मराठ्यांना त्रास देतात त्या ओबीसीच्या नेत्यांना पाठवा.
मराठ्यांच्या सुद्धा पाडा म्हणतोय, जे गोरगरीब माझ्या मराठ्यांना त्रास देईल, बरं का बरं मग ठेवायचं, का ठेवायचं? म्हणजे मतदान आम्ही करायचं, मोठं आम्ही करायचं, गोरगरीब ओबीसीने गोरगरीब मराठ्यांनी यांना मोठं करायचं आणि यांनी आम्हालाच गोरगरिबांना त्रास द्यायचा. कशामुळे त्रास द्यायचा मराठ्यांना? काय त्रास देण्याचं कारण यांचं? मग आता हे सत्तेचे मस्तीवर जर त्रास देणार असली, सत्तेतच नाही जाऊ द्यायचं, ते हातात आहे ना आपल्या, एक एक खटका आपल्या हातात आहे, बाकीचे त्यांचे असले तरी मतच करायचं नाही, पाडून टाकायचं.
निवडणुकीसाठी ही भूमिका स्पष्ट झाली आता. निवडणुकीच्या समोर ही भूमिका स्पष्ट आहे.
बघू ना 13 तारखेपर्यंत एकदा म्हणलं की झालं.
दुसरा एक माझा एक प्रश्न असा आहे, काल तुम्ही खंबीरपणे भाषण करताना डोळ्यात अश्रू होते, तुम्ही रडले.
काय भीती भीती काय वाटते तुम्हाला?
नाही नाही काय हे
नाही,
तुम्ही
हे बघा
तुमच्या डोळ्यात अश्रू येत नाहीत शक्यतो, खंबीरपणे लढतात, ते का आले?
बोललात की मला एकटं पाडायचा प्रयत्न चालू आहे, काय भीती आहे मनात?
काय काय असतं माहिती आहे का, एवढ्या मोठ्या समाजाचा, गोरगरिबांचा, मराठ्यांचा लढा मी लढतोय. गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे. आणि काही जणांचं खूप पोट दुखायला लागलं, खूप पोट जळी, त्यांचे दुकानं बंद झाले, काही आमचे बी असू द्या, काही म्हणतोय मी, सरकारचे काही, त्यांना असं वाटतंय की हे एक पोरगं कुठून आलं, केव्हा दिसलं नाही, इतकं कट्टरतेने जातीसाठी काम करतंय, एवढी समाजावर निष्ठा आहे, हे मॅनेज होत नाही, हे इकत बी नाही आपल्याला, इतक्या केसेस केल्यात, यासाठी मागं लावली तरी भेट नाही. मग इतकं जर हे निष्ठेनं वागलं तर मराठ्यांना आपल्याला आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही, नसता सरकार पडल. मग त्यापेक्षा याला उघडं पाडा. म्हणजे त्यांनी काही पेरलेत. उदाहरणार्थ आमच्यातलेच काही जण फोडायचे, त्यांना प्रेस घ्यायला लावायच्या, पत्रकार परिषदा घ्यायला लावायच्या, बोलायला लावायचं, त्यांना ताकद पुरवायची, बदनाम करायला लावायचं. आणि मग त्यांनी प्रेस घेतल्याच्या नंतर ज्या कमेंट खाली येतात त्या कमेंटच्या जोरावरती प्रेस घेणाऱ्या आमच्याच लोकांना असं वाटतं समाजाचा मला पाठिंबा आहे, ते मध्ये तुझं बरोबर आहे, आम्ही तुमच्यासोबत आहेत, पण ते वेगळेच अकाउंट आहेत, ते वेगळेच त्याला बळ देतात आणि त्याला आणखीन अडचणीत तेच आणायला लागले. त्या कमेंट बघून त्याला असं वाटायला लागलं की मला जनतेचा सपोर्ट आहे, परंतु मराठ्यांच्या नजरेतून ते पूर्ण उतारलेले असते. मग त्या मराठ्यांच्या नावाने टाकायचं. काही काही कमेंट तर असे येतात, महाच नाव आणि मलाच कमेंट टाकीत आहे, बघा आता कार्यक्रम म्हणजे अकाउंट महा आणि मलाच कमेंट टाकीत आहे.
समजा मी वाईट आहे चांगलं आहे असं माझ्याच नावाला मीच कसं टाकेन बरं? म्हणजे इतके फेक अकाउंट बनवलेले आहेत. मग त्या माणसाला असं वाटतं त्यावेळेस की समाजच माझ्या पाठीशी, पण समाजाला सत्य कळतं, मग तो ओबीसी असो किंवा मराठा असो, तात्पुरती काडी लावायची, वाद लावायचा म्हणून हे काम चालू आहे.
Patil
म्हणून मी असं म्हणलो होतो की सरकारने मला उघडं पाडायचं ठरवलंय, मला संपवायचं ठरवलंय, मला बदनाम करायचं ठरवलंय, फक्त समाजाने मला उघडं पडू देऊ नका. जर समाजाने उघडं पडू दिलं तर समाजाच्या लेकराचं उद्या सकाळी वाटोळं होईल, नाही आरक्षण मिळणार, नाही मिळू देणार. मग आता आरक्षण जर आपल्याला मिळवायचं असेल तर समाजाला, मलाही कुणी नाही, मी समाजाला मायबाप मानलंय, मी कुटुंबाला सुद्धा समाजापुढे किंमत देत नाही. मग त्यावेळेस कुटुंब म्हणून, माझा मायबाप म्हणून समाजानं सगळे कामं सोडून ताकदीनं या आंदोलनाच्या पाठीशी उभा राहायला पाहिजे, माझ्या पाठीशी, एवढंच माझं म्हणणं आहे. पण 10 बी मराठे राहिले, शेवटचं सांगतो, तरीही ही Manoj Jarange मरेपर्यंत मागं हटणार नाही.
Patil सध्या
288 मतदारसंघामध्ये तुम्ही उमेदवार उभे करणार की नाही त्याचा निर्णय 13 तारखेला होणार.
हा 13 तारखेनंतर आणखी
जर उभे करायचे झाले तर महाराष्ट्राला बॅरिस्टर अंतुले सारखा मुस्लिम मुख्यमंत्र्याचा इतिहास आहे, तर तुम्हाला मुस्लिम मुख्यमंत्री झालेला आवडेल का? कारण तुम्ही उमेदवार पण वेगवेगळ्या जातीचे देणार आहात का?
म्हणजे
जसं तुम्ही आरक्षणाची मागणी केलेली आहे, म्हणजे ब्राह्मण, मारवाडी या सगळ्यांची,
आताच मुख्यमंत्री ठरवून द्या आमचं पचका करून तुम्ही चाललंय. फक्त माझं प्रामाणिक मत आहे, फक्त तेवढं मी कधी खरं सांगतो
तर तुम्हाला आवडेल का? योगायोगाने मुस्लिम मुख्यमंत्री होत असेल महाराष्ट्राचा तर तुम्हाला आवडेल का?
तेच सांग. अरे बाबा दादा, तेच सांगतो मी की मी कधी मीडियाच्या बांधवांना खरंच बोलतो, कोणाला जास्त एखादी बार तरी बोलत नसेल, मी कधी तुमच्याशिवाय बी चर्चा करत नाही. मी सांगतानाच काय सांगितलं की 288 जर उभा करायचं ठरलं तर सगळ्या जाती धर्माचे राहणार आहेत. परत त्याच्या सरकारनं रूढ पाडली, 2 उपमुख्यमंत्री करायचे, म्हणलं हो द्या आपले 7-8, मुसलमानाचा एक, धनगर बांधवाचा एक, दलिताचा एक, लिंगायत समाजाचा एक. आता असं कसं तुम्हाला 2 होते म्हणजे आमच्या 7-8 व्हायनात काय? होऊन द्या सगळ्याचं एक, आपण आपल्या जातीला न्याय देते, एका दिवसात जातीवाद बंद होईल. होऊन द्या ना, रजपुताचं एक होऊन द्या, लिंगायताचं एक होऊ द्या, दलितांचं एक होऊ द्या, होऊ द्या सगळ्या जातीचं एक, काही फरक पडला का? हे बघा, याच्या पाठीमागचा बोलण्याचा उद्देश विनोद नाही, याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की जर सगळ्या जाती धर्माचे लोक त्या प्रवाहात आले सामान्य, तर आपण आपल्या जातीला न्याय देतील. आणि असं सरकार बनल्यामुळं ताबडतोब जातीवाद बंद होईल, कारण सगळ्या जाती धर्माचं झालंय. त्यामुळं आणखीन आमचं ठरलं नाही, पण ज्या दिवशी ठरन सगळ्या जाती धर्माचे उमेदवार असणार, पाडायचे 288 का निवडून आणायचे हे ठरणार आहे, कारण ही पहिला टप्पा आहे, आणखीन 5 टप्पे आमचे महाराष्ट्रभर होणार आहे.
पण Patil, समाजाच्या शब्दापुढे तुम्ही जात नाही, समाजाचा प्रत्येक शब्द तुम्ही ऐकता. समाजाची भावना आहे की आता Jarange पाटलांनीच मुख्यमंत्री व्हावं.
नाही,
समाज हे करायला तयार आहे, तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून बघायला तयार आहे.
आपल्या राजकारणात जायचं नाही, आपल्या राजकारणावर म्हणजे वाट नाही आपली ती. माझा जनचळवळीवर लय विश्वास आहे, या जनचळवळीमुळेच माझ्या समाजाला आज लय मिळालं. मी सत्य आज मीडियाच्या बांधवाला सांगतो, ही जनचळवळीत एवढी ताकद आहे, शांततेच्या या युद्धात एवढी ताकद आहे की कोणाला रोखता येत नाही. आज मराठ्यांना असं वाटलं होतं की आपल्याला कधी आरक्षण मिळेल का नाही. आज 57 लाख, मी 54 लाख नोंदी सरकारला निवेदन दिलं होतं, सांगितलं होतं 54 लाख नोंदी निघाल्या, त्या खऱ्या आहेत का खोट्या आहेत?
तर त्यांनी त्याच्यावरती अभिप्राय दिलेला आहे, प्रोसिडिंग बुक आहे सरकारचं, त्याच्यावर त्यांनी सांगितलंय 54 लाख नाही 57 लाख नोंदी सापडल्यात. मग 57 लाखाला तीनच धरू आपण, एका एकाच्या 50-50 निघाल्यात एका नोंदीवर, तरी 1.5 कोटी मराठा आज आरक्षणात गेलाय. म्हणजे कधीच वाटत नव्हतं मराठ्यांना मिळेल का. 10% आम्हाला मान्य नाही, ते टिकणार नाही म्हणून, पण 10% आरक्षण सुद्धा मराठ्यांना या आंदोलनामुळे मिळाले. म्हणजे हे 1.5 कोटी म्हणजे हे आरक्षण मिळाले, हे 10% आज 100% मराठ्यांना आरक्षण मिळालेले, पण ते टिकणार नाही म्हणून आम्हाला मान्य नाही.
28 आत्महत्या हिंगोली जिल्ह्यात झाल्यात युवकांच्या मराठा आरक्षणासाठी. लातूरमध्ये देखील काल आत्महत्या झाली.
आज संभाजीनगरमध्ये सुद्धा एक झाली. मी हात जोडून सांगतो भाऊ, तुम्ही आत्महत्या करू नका, मी जिवंत आहे तोवर तुम्हाला घराघरातल्या मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय मी माघार नाही. मी खचतोय तुम्ही आत्महत्या केली, मी बेगडी नाही आहे तोंडापुरता बोलणार. आईच्या बायकोच्या कंपाळाचं जर कुंकू पुसलं ना, कोणी मदतीला नाही आहे. आपलं कुटुंब उघड्यावर पडतं, सगळे हाल हाल होते. लोकांची मन आहे लाख मेले तरी चालते, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. मी उलटी मन केली तिची, कोटीना मराठा जगला पाहिजे, एक मेला तरी चालन, मी मरायला तयार आहे, बलिदान द्यायला तयार आहे. तुम्ही जर आज तुम्हाला वाटलं एका टक्क्यावर हुकलं म्हणून तुम्ही आत्महत्या करणार असाल तर करू नका. एक वर्ष गॅप गॅप पुढच्या वर्षी शिका, त्याच्या आत मी आरक्षण देतोय. खचून जाऊ नका, एक वर्ष कमी होईल, तुम्ही कायमच आयुष्यातून संपायला लागला. कायम संपण्यापेक्षा एक वर्ष वायाला जाईल, जाऊ द्या, गेलं तर गेलं, पण आत्महत्या कोणी करू नका. माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती, आरक्षण घराघरातल्या मराठ्याला दिल्याशिवाय मी हटत नाही.
Patil, तुम्ही हिंगोलीमधून एक मिनिट Patil, एक मिनिट झालेला विषय ते.
Patil, एक झालं की कालची जी आत्महत्या झाली ती आत्महत्या होती की पाटलांना सेक्युरिटी दिली नाही म्हणून ती आत्महत्या करण्यात आली, पाटलांची सेक्युरिटी वाढावी म्हणून ती म्हणजे त्यासाठी आत्महत्या झाली, त्याबद्दल काय?
करू नका, मला काय होणार नाही, करू नका, कुटुंब उघड्यावर पाडू नका मायबाप भाऊ, मला तुमच्याशिवाय कोणी नाही, तुम्ही लढायला पाहिजे, तुमचं बळ मला पाहिजे. माणूस एक एक कमी नाही झाला पाहिजे, माणूस वाढला पाहिजे. तुम्ही कोणीही आत्महत्या करू नका, मी हात जोडून सांगतो, मला काही होत नाही आणि झालं तरी मी मरायला भेट नाही.
Patil
माझ्या समाजासाठी माझं बलिदान द्यायला मी तयार आहे, पण कोणी आत्महत्या करू नका.
Patil, तुम्ही आरक्षणासाठी हिंगोलीतून रॅली सुरुवात केलेली आहे. तुम्ही हिंगोलीच्या नेहमीच भाषणात तुमचं नाव घेता. इथलचे मराठा काय सांगताल आपण?
इथं मराठाच नाही तर सगळ्याच जाती धर्माचे लोक खूप विचाराचे. इथं शांतता आहे,
लाईव्ह चालू आहे ना सगळ्यामध्ये.
हां,
इथं सर्व जाती धर्माचे लोक मिळून मिसळून गुण्या गोविंदाने राहतात. हे जिल्हाच वेगळा आहे, म्हणून यांचं कौतुकच करावं वाटतं की सगळ्या जाती धर्माचे लोक इथे येतात. म्हणून इथून शांतता मराठा आरक्षण जागृती रॅली ठेवली की शांतता ठेवायची. छगन भुजबळला दंगली घडवून आणायच्यात, त्यांनी ते लोक पेरलेत, भाषणं वाटून दिलेत, तो हे भाषण करायचं, तो ते करायचं, पण आम्ही त्यांना कधी शत्रू मानणार नाहीत, मानलं नाही. पण त्याला मात्र छगन भुजबळला तो ओबीसीचं आणि मराठ्यांमध्ये वाद लावतोय, गोरगरिबांवरती केसेस करून मोकळा होईल ओबीसीवरती आणि मराठ्यांवरती, कोणी सातबारा सुद्धा घेऊन येत नाही. म्हणून ओबीसी बांधवांना आणि मराठा बांधवांना माझी विनंती आहे, सत्य समजून घ्या. आमच्या सरकारी नोंदी आहेत, आमचं हक्काचं गॅजेट आहे, Satara संस्थांचं असेल, हैदराबाद स्टेटचं असेल, बॉम्बे गव्हर्नमेंटचं असेल, 83 क्रमांकाला सुद्धा तुम्ही वाचून बघा, कुणबी तिथं आहे. जशी तुमचे पोटजाती घातल्यात मधी पोटजात उपजात म्हणून तशी मराठ्यांचीही जाईल. आपण विनाकारण हे आपल्यात वाद लावायला लागले. ते सामान्य ओबीसी बांधवांना माझं सांगणं आहे, तुम्ही फक्त आरक्षण समजून घ्या. आपल्या आपल्यात वाद लावून त्यांना त्यांचं राजकारण साधायचंय, कारण हे राजकारणी लोक आहेत, आमचे सुद्धा आणि तुमचे सुद्धा. आमचे काय लय नीट नाहीत, आमचे सुद्धा सगळे काडी लावीच आहेत.
Patil साहेब, तुम्ही काल बोलताना भाषणामध्ये एक महत्वाचा मुद्दा बोललात कैकाडी समाजाबद्दल. एक कैकाडी समाज विदर्भामध्ये SC मध्ये आहे आणि मराठवाड्यात OBC मध्ये, आणखी दुसरीकडे असे तीन जातींमध्ये हा गोंधळ आहे, सगळा आरक्षणाचा गोंधळ आहे. याच्यावर व्यवस्थित पुन्हा पुनर्रचना अभ्यास झाला पाहिजे.
मंडल कमिशनचा प्रताप येतो, असंच केलं मराठ्यांना पण त्यांनी, आरक्षण असून सुद्धा आरक्षणाच्या बाहेर लोटलं. आणि आता ही ओबीसी मराठा दरी त्यांच्यामुळे उभा राहिली. बघा आता कैकाडे बांधवांचं मी कालही सांगितलं, विदर्भामध्ये SC मध्ये आहेत, खानदेशात ST मध्ये आहेत, मराठवाड्यात पश्चिम महाराष्ट्रात OBC मध्ये आहेत. एक जात अशी कशी असू शकते? तुम्ही काहीतरी, अरे एक जात आहे ते एकाच ठिकाणी असली पाहिजे. बघा आता एका राजपूत समाजाला आरक्षण आहे, दुसऱ्या राजपूत समाजाला नाही. तुम्ही काय निकष लावला? राजपूत समाजाला एकात आरक्षण आहे, एकात नाही. एका मुस्लिमांना आरक्षण आहे, दुसऱ्या मुस्लिमांना आरक्षण नाही. बागवानाला आरक्षण आहे, शेती कसतो म्हणून. एका मुसलमानाला आरक्षण वावरच नाही. तुम्ही द्या 2 एकर त्याला, ते आत्ता उभा ठेवतो आणखीन तुम्हाला झाला शेतकरी तो. असं कसा निकष लावू शकता तुम्ही?
मग हे रिस्क म्हणजे ह्याची पुनर्रचना झाली पाहिजे सगळ्या आरक्षणाची जात गणनेनुसार.
100% 100% 100% कैकाडी समाजालाही न्याय मिळाला पाहिजे. 12 बलुतेदारांचा प्रश्न आहे लई दिवसाचा, का आमचा वेगळा प्रवर्ग करा. छगन भुजबळ आम्हाला आरक्षण खाऊ देत नाही, का वेगळा प्रवर्ग होऊ नये त्यांचा? मुस्लिम समाजाला सुद्धा आरक्षण दिलं होतं, आताही ते ओबीसी मध्ये निघायला लागेल, का द्यायचं नाही? मारवाडी समाज निघालाय, ब्राह्मण समाज सुद्धा निघाला, लोहार समाज सुद्धा कुणबी म्हणून नोंदी निघाल्या, तुम्ही का द्यायचं नाही त्यांना? काय कारण आहे तुमचं नाही द्यायचं? घेतील नाही तर नाही घेतील, पण त्यांना न देण्याचा तुमचा विरोध करण्याचं काय कारण? मारवाडी समाज सुद्धा निघालाय, मुस्लिम समाजही निघालाय, का द्यायचं नाही तुम्हाला? लिंगायत समाज सुद्धा ओबीसी म्हणून निघाला, आमच्याकडे नोंदी आल्या, शिंदे समितीनं दिलेल्या.
पण काल तुमच्या रॅलीमध्ये जातनिहाय जनगणना करा असे अनेक फलक त्या ठिकाणी दिसले, तर तुमची ही प्रमुख मागणी आहे का जातनिहाय जनगणना करा?
प्रकाश अण्णा शेंडगे म्हणतायत की तुम्हाला पाडण्याचा अधिकार प्रकाश अण्णा शेंडगे म्हणतायत की तुम्हाला कोणालाही पाडण्याचा अधिकार नाही.
आणि असेल तर मग त्याचा अल्टिमेटम आहे का?
दादा सत्ता कोणाच्या हातात आहे? वर त्यांच्याच, खाली त्यांच्यात. करा नाही तर नका करू, तुमच्याच हातात आहे ना.
पण काल तुमच्या रॅलीमध्ये मागणी करण्यात आली.
आम्हाला हे बघा, आमच्या मागणीला कशालाच विरोध नसतो आमचा. आम्ही म्हणत नाहीत ओबीसीचं बी आरक्षण रद्द करा किंवा त्यांच्यात आम्हाला घुसवा, आमचं हाय ते द्या म्हणतोय. तुम्हाला 90ला दिलंय, 89ला दिलंय, 94ला एकदा दिलंय, आमचं 16% असणारं आरक्षण तुम्हाला 1967ला दिलंय. अहो त्याच्या अगोदर 1884च आमच्या नोंदी आहेत. समजून घ्या ना एकमेकाला, भाऊ भाऊचे म्हणता ना, मोठा भाऊ लहाना भाऊ, घ्या ना समजून.
घुसू द्या ना मराठ्यांना सुद्धा, हक्काचं आहे ना त्यांचं सुद्धा. त्यामुळं आमचे जनगणनेला विरोध नाही, कोणाच्या आरक्षणाला नाही, पण आमचं मात्र आम्ही सोडत नाही.
नाही Patil, माझा प्रश्न हाच आहे की जातनिहाय जनगणना करावी का सरकारनं, आणि जर तुम्ही मागणी केली तर कधीपर्यंत करावी?
आता आमचं ऐकलं तर बरं होईल, आमचं ऐकत नाहीत.
हो, कधीपर्यंत करावी? तुम्ही सरकारकडे मागणी केली.
मी म्हणतो आता आमची मागणी केली होती, केस मागं घ्या, 1 लाख वाढीले. आम्ही जर म्हणलो जनगणना करता आमचं ऐकलं तर पाहिजे ना, कारण सत्ता त्यांची खालीवर हे करायची की नाही त्यांना आहे. आमचा विरोध नाही बोललोय ना मी, तुम्ही करा नाही तर नाही करू, आम्ही विरोध दाखवला का? सत्ता तुमच्या हातात आहे, उद्या सकाळी सुरू करा, आम्हाला काय करायचं. पण आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे, ते घेतल्याशिवाय आम्ही सोडत नाही. ते जनगणना करा नाही तिकडे नका करू.
Patil
मी शेंडगे भाऊंना उत्तर दिलं नाही कधी, ना तायवाडे भाऊंना दिलं नाही, ना पडळकर भाऊंना दिलं नाही. मी ओबीसीच्या कोणत्याच नेत्याला विरोधक शत्रू मानलेलं नाही आणि धनगर बांधवांच्या कोणत्या नेत्याला नाही, कारण आमचा वाद त्यांच्याशी नाहीच, सरकारशी आहे. आता त्याला मी काय करू, ज्याचा त्याचा आता विचाराचा भाग आहे, त्याला मी काय करू, मी नाही मानत.
Patil ऐका ना सर,
मला वाटतं गोरगरीब धनगरांचं चांगलं व्हावं, त्यांना एसटीतून आरक्षण मिळावं, ही मागणी मी स्वतःहून मागं नसतानाही लावून धरली. त्यांनी जर ती लावून धरली, आतापर्यंत हे जे आंदोलन केले ते जर धनगर बांधवासाठी केले तर आतापर्यंत धनगर बांधव एसटी आरक्षणात गेला सुद्धा असता. चलो धन्यवाद दादा.
आपण ते सगळे सोयऱ्याची मागणी करत आहेत, ते सगळ्या सोयऱ्या सांगा काय सगळे सोयऱ्याचा विषय, सगळे सोयरे
पत्रकार नाही तर दादा, पत्रकार नाही तर प्रश्नाची उत्तर
100%. हे बघा, अधिसूचना काढताना सगळ्या जाती धर्माला ते सगळ्या सोयऱ्यांचा कायदा लागू होईल असंच त्याच्यामध्ये उल्लेख आहे.
जे पत्रकार नाही ते.
अगोदर चंद्रकांत दादांनी अधिसूचना वाचली पाहिजे. चंद्रकांत दादा गैरसमज पसरायला लागले, बहुतेक सरकारचं ऐकून असं मला वाटायला लागले. कालही त्यांचं पुन्हा ते स्टेटमेंट आलं की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायची गरज नाही, कारण 17लाच केलंय, म्हणजे 2017लाच त्याची केलेली. त्यांना हेच लक्षात यायना आणखी त्याच्यामध्ये असं आहे. आणि आमची मागणी अशी, ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच्या नोंदीच्या आधारावर ज्या मराठ्यांची नोंद सापडली नाही त्याला कुणबी प्रमाणपत्र शपथपत्राच्या आधारावर द्यायचं का? तर त्याचा ज्याची नोंद मिळाली त्याचा व्यवसाय शेती आहे आणि त्याच्या सोयऱ्यांचा पण आहे. सगळ्या सोयऱ्यांना का द्यायचंय? तर त्यांचा रोटीबिटी व्यवहार पण होतो, व्यवसाय पण एकच आहे. फक्त त्याची नोंद सापडली नाही म्हणून शपथपत्राची गरज आहे. त्याची नोंद नसली तरीही त्याला द्यायचं, हे आमचं ठरलेलं आहे. तशी ती अधिसूचना आहे. आणि चंद्रकांत दादा उलट सांगत आहेत, सगळ्या सोयऱ्यांची काढायची गरज नाही, नातलागाला आधी दिलेलं आहे. तुम्हाला नातलग आणि सगळे सोयरे याच्यातला फरक कळतो का दादा? त्यांचं असं म्हणणं आहे सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायची नाही, ज्याची नोंद सापडली त्याच्या नातलागाला आम्ही देतो, सगळ्या सोयऱ्यांना देतो. म्हणजे कोण? ज्याची नोंद सापडली त्याचा चुलता, आजा, पुतण्या. चुलत्याचं पुतण्याचं का लग्न होतं का? त्यांच्यात लग्न करतात का दोघं एकामेका? तुमच्यात करतात का? सगळे सोयरे आणि नातलग हे चंद्रकांत दादाला फरक कळतो का? आमची मागणी सगळ्या सोयऱ्यांची आहे.
आणि तुम्ही तिसरंच गैरसमज पसरीत आहे. अंमलबजावणी होणार तर तशीच होणार, नसता ती अंमलबजावणी करू नका, आम्हाला गरज नाही तिची. आम्ही ओबीसीतून कसं मिळवायचं ते मराठी बघतो. धन्यवाद.
घे घ्या, चला.
बाजूला बाजूला.
एकच वाजता लागला का?